राज्याच्या अनेक भागात सध्या पावसाचा जोर कमी झालाय, तर मराठवाड्यात चार ते पाच दिवस जोरदार पावसाने हजेरी लावल्यानंतर बहुतांश भागात उघडीप आहे. मात्र विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस विदर्भासह राज्याच्या इतर भागात जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आजपासून पुढील पाच दिवस विदर्भातील बुलढाणा, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातही शनिवारपासून काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावरही पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. पुढील पाच दिवस मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. आज धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर उद्या जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. शनिवारी बीड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात तर रविवारी परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. तसेच बीड, धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे.